जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज दिवसभर व्हिडिओ काढायला टाईम नाही भेटला, थोडंसं कामामध्ये होतो. तर आपल्या एका मित्राची कमेंट आली होती की सर, तुम्ही लोन वगैरे घेऊन चालू केलेलं आहे शेळीपालन, लोन वगैरे घेऊन शेड केलं आहे का? तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं लोन वगैरे घेऊन केलेलं नाही मी आणि तुम्ही देखील लोन वगैरे घेऊन शेळीपालनाला सुरुवात करू नका. ज्यावेळेस आपलं शेळीपालन चांगलं स्टेबल होईल, तुम्ही 2-3 वर्ष त्यामध्ये शेळीपालनामध्ये हळूहळू काम करता, त्यावेळेस तुम्ही एखादं लोन घेतलं काही वाढवायच्या हिशोबाने, तर ते तुम्ही फेडू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस पण होऊ शकता. परंतु सुरुवात करताय आणि लगेच लोनचा विचार करत असाल तर 100% शेळीपालन करूच नका, माझा सल्ला राहील. कारण काय होत असतं, शेळीपालनामध्ये शेळी घेतली म्हणजे लगेच उत्पन्न चालू होत नाही. पहा, किमान तुम्ही जर शेळीपालनाला सुरुवात केली तर 2-3 वर्ष याच्यामध्ये उत्पन्न दिसत नाही. कारण पाठी वगैरे झाल्या तर आपल्याला ते वाढवायचे असतात, ठेवावं लागतात, त्यावेळेस आपलं शेळीपालन वाढत असतं. झाले लगेच पिल्लं विकले तर आपल्या जे घेतल्या तेवढ्या शेळ्या राहणार आहेत आपल्याकडं. त्यामुळे याच्यामध्ये 2-3 वर्ष तरी नफा शिल्लक राहत नाही. त्यामुळं लगेच विचार करू नका का 4-5 लाख रुपये, 2 लाख रुपये लोन काढलं आहे आणि एकदम मोठ्या क्वांटिटीपासून आपण सुरुवात करू, तर ते शक्य नाही मित्रांनो. एकदम तुम्ही जर जास्त शेळ्या घेतल्या, 10-20 शेळ्या, तर तुम्ही गोंधळून जाता पहा. कारण काय होत असतं, <clears throat> शेळीचं संगोपन सोपं आहे, परंतु आपण लहान पिल्लाचं ज्यावेळेस संगोपन करतोय ना, आणि जो स्वतः शेळीपालक तो करतोय त्यालाच माहिती आहे लहान पिल्लं सांभाळायचं एक 2-3 महिने, एक महिनाभर पिल्लू सांभाळायचं किती अवघड आहे. कारण स्वतः मला पण त्याचा खूप मोठा अनुभव आलेला आहे. जर पिल्लं जुलाब वगैरे करायला लागले तर एवढा त्रास होतो कधी कधी. एक पिल्लू जुलाब नाही करत, 10-20 पिल्लं जर असते ना आपल्याकडं तर बारी बारीने सगळे जुलाब करायला लागतात. आणि अशा जुलाब होतात हिरवी, पिवळी, निळी सगळ्या प्रकारचे. त्यावेळेस आपल्याला कुठलं पण औषध द्या, कारण लहान पिल्लू असतं त्याला काय खूप भारी औषध देता येत नाही. सगळे औषध देऊन बघितलेले आहेत मी. मी स्वतः सगळं केलेलं आहे. एक वर्ष मला असा अनुभव आलेला आहे, माझे पिल्लं एक म्हणजे एक एक दोन तीन पिल्लं तर दगावलेले आहेत, काही पिल्लं खराब झाले. एवढा त्रास झालेला आहे मला, खूप त्रास झालेला आहे. त्यामुळं शेळीपालन, पिल्लं आहेत पहा खाली छोटे, ते अंगावर उड्या मारतात. त्यामुळं शेळीपालनामध्ये शेळ्या सांभाळणं सोपं आहे. तुम्ही 10 शेळ्या खरेदी करताना एका दिवसामध्ये आणताना सांभाळता, पण ज्यावेळेस त्या डिलिव्हरी होत्या त्यांचे 2-2 20 पिल्लं ज्यावेळेस तुमचे होते 15-20 पिल्लं, त्यावेळेस तुम्हाला खरी कसरत राहील. आणि मग जर तुम्ही नवीनच लोन घेऊन जर सुरुवात करत असाल तर तुमचे लोनचे हप्ते राहतात, त्याचं व्याज आहे. त्या मग तुम्हाला वाटतं नाही पिल्लं मोठे झाल्यानंतर लगेच आपण 2-3 महिन्यामध्ये पिल्लं विकून ते भरू. आणि जर पिल्लं तुमची चांगली झाली नाही, पिल्लाला जर तसे प्रॉब्लेम आले तर मग तुम्ही त्याच्यावर अवलंबून असतात, तर त्यावेळेस मग तुमचं पूर्ण बजेट कोलमडून जातं आहे. त्यामुळं असा विचार कुठलाही करू नका, लोन घेऊ 4 लाख, 5 लाख, 2 लाख आणि सुरुवात करू, तर अशा पद्धतीने शेळीपालनाला सुरुवात करू नका. कमी क्वांटिटीमध्ये सुरुवात करा. तुम्ही जे सध्या काम करताय तेच काम करत राहा. म्हणजे तुम्ही जर एखादा जॉब करत असाल किंवा कुठं एखाद्या मजुरीने जात असाल किंवा काय का जे काय तुम्ही काम करताय ते काम तुमचं चालू ठेवा आणि त्याच्यामध्ये त्याला जोडीला शेळीपालन तुमच्या बजेटनुसार तुम्ही 2 घेऊ शकता, 4 घेऊ शकता, 5 घेऊ शकता, म्हणजे तुमच्याकडे जसं असेल कुवत त्याप्रमाणे तुम्ही करा. शेळ्यांना सांभाळायला काय स्वतः आपण थांबलंच पाहिजे असं नाही, आपले घरचे जर असतील तर ते देखील त्याचा सांभाळ करू शकतात. आणि ज्यावेळेस ते हळूहळू त्यांच्या 2-4 याचं उत्पन्न वाढेल, ज्यावेळेस ते हळूहळू तुमच्याकडे ती क्वांटिटी वाढणार आहे त्यावेळेस हळूहळू तुम्हाला त्याचा अनुभव येतो, याच्यामध्ये काय खास खळगे असतात, पिल्लाचं संगोपन कसं केलं पाहिजे, गाभण शेळ्याचं संगोपन कसं केलं पाहिजे, ब्रीडर कसा तयार केला पाहिजे. तर ह्या गोष्टी ज्यावेळेस तुम्हाला त्याच्या माहिती होतात त्यावेळेस ॲटोमॅटिकच तुम्हाला त्याचा अनुभव येऊन जातो. नाहीतर मग काय होतं, आपण सुरुवात करायची, बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतं लगेच जायचं प्रशिक्षण घ्यायचं. तुम्ही प्रशिक्षण घेतलं आहे, काही ऑनलाईन घेतलं, काही ऑफलाईन घेतलं, प्रशिक्षण घेतलं आणि तुम्ही लगेच शेळीपालनास सुरुवात केली आणि तुम्हाला सगळं जमन असं अजिबात नाही आहे. माझे व्हिडिओ काही जण बघत असतील, त्यांनी स्वतः प्रशिक्षण घेतलेलं असेल तर ते कमेंट देखील करतील. तर मित्रांनो असं अजिबात नाही आहे, तुम्ही कमी क्वांटिटीपासून सुरुवात करून त्याच्यामध्ये स्वतः काम करा. तुम्हाला इंजेक्शन द्यायचं पण येणार आहे, कुठल्या शेळ्यांना काय औषध द्यायचं आहे, कुठलं काय आजार पडल्यानंतर त्याला काय दिलं पाहिजे, हे हळूहळू तुम्हाला पूर्ण समजणार आहे. एका दिवसामध्ये एखाद्याने जर तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षण दिलं आहे, ऑफलाईन प्रशिक्षण दिलं, एखाद्या शेडवरती तुम्ही 12 घंटे गेलात आणि त्यांनी जेवढं सांगितलं दिवसभरात, मला स्वतःचा अनुभव आहे, त्यातलं काहीही लक्षात राहत नाही, काहीच लक्षात राहत नाही त्याचं. त्यांनी काय सांगितलं आहे ना ते आपल्या अजिबात लक्षात राहत नाही. ते कसं द्यायचं आहे, काय द्यायचं आहे, आपण तिथं हा म्हणतो, मुंडकं हलतो, सगळं कळतं आपल्याला. घरी आल्यानंतर त्यातलं काहीही आपण मेडिसिन कुठलंही आपण शेळीला देऊ शकत नाहीत मित्रांनो. त्यामुळं ह्या गोष्टी वाटतात इतक्या सोप्या नाही आहेत. शेळीपालनमध्ये पैसा आहे, शेळीपालनामध्ये 100%च भविष्य चांगलं आहे शेळीपालनामध्ये. असा कुठलाही आत्तापर्यंत व्यवसाय नाही की त्याच्यामध्ये रेट फिक्स आहेत, पण शेळीपालनामध्ये रेट हे वाढत चाललेले आहेत. मी ज्यावेळेस 2020मध्ये 19मध्ये शेळीपालन सुरुवात केली त्यावेळेस जे बिटलचं पिल्लू 14-15 हजार रुपयाला भेटत होतं तेच पिल्लू आज 25-30 हजार रुपयाला खरेदी करावं लागतं आहे. म्हणजे याच्या किमती कमी होत चाललेल्या नाही, किमती वाढत चालल्या आहेत. तुम्ही गावरांचं बघा, मटणाचे भाव आत्तापर्यंत कधी कमी झालेत का? नाही झाले. त्याच्यामुळं याच्यामध्ये भविष्य चांगलं आहे. शेळीपालन 100% करा, परंतु आहे ते काम चालू ठेवा. सुरुवात करताना किमान 1000 दिवस त्याच्यामध्ये तुम्ही काम करा, शेळीपालन करा, तुमचं काम चालू असताना नंतर तुम्ही निर्णय घ्या. मला एक जणाचा कॉल आला होता की मला नोकरी करतोय, म्हणजे 20-25 हजार रुपये पगार आहे आणि मला ते पूर्ण बंद करून शेळीपालन सुरू करायचं आहे. तर मित्रांनो, त्या मित्राला सांगतोय मी, असं अजिबात करू नका. शेळीपालनामध्ये तुम्हाला सुरुवातीला अजिबात पैसा दिसणार नाही आहे. मी ज्यावेळेस शेळीपालनाला सुरुवात केलेली, मी पण एका कंपनीमधून काम सोडून एक 15-20 हजाराची नोकरी सोडून शेळीपालनाला सुरुवात केली. लॉकडाऊन पडला त्यामुळे मी स्वतः शेळीपालनामध्ये उतरलेलो आहे. तर त्यावेळेस मला देखील मित्र विचारायचे की आता काय पगार पडतो गावाकडं, कारण त्यांना माहीत नसतं शेळीपालन म्हणजे काय. तर असं काही नसतं, याच्यामध्ये सुरुवातीला पैसे भेटत नाहीत मित्रांनो. त्यामुळं किमान 1000 दिवस तुमचं आहे ते काम चालू ठेवा. 2-5 नगापासून जे काय तुम्ही करू शकता, 10 नग 5 नग त्याच्यापासून सुरुवात करा. जात कोणची निवडायची ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याने त्याने ते ठरवायचे.
त्या पद्धतीने शेळीपालनाला सुरुवात करा. हळूहळू तुमच्याकडे 2, 5, 4, 10 असे पिल्लं होणार आहेत. त्यांचं संगोपन कसं करायचं ते देखील तुम्हाला कळणार आहे. अशा पद्धतीने शेळीपालनाला सुरुवात करा आणि नंतर शेडचा विचार करा. सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे, शेडवरती खर्च करू नका. मी शेड बांधलं आहे आज, म्हणजे मी असं म्हणत नाही कोणाला, सगळ्या शेळीपालकाला का लगेच तुम्ही शेड बांधायला लागा. कारण मला आज शेळीपालनामध्ये 5-6 वर्षे झाले, त्यावेळेस मी चांगलं शेड बांधायचं ठरवलेलं आहे आणि ते आज बांधलं आहे. तर तुम्ही लगेच शेडच्या नादी लागू नका. जे तुमच्याकडे जागा उपलब्ध आहे, जे काय 2-5 पत्रे असतील, हे पिल्लं त्रास देतात पहा खाली, मुस्कान चल, जे काय तुमच्याकडे भौतिक सुविधा असेल, जी जागा उपलब्ध असेल, 2-5 पत्रे, त्यांना फक्त ऊन वारा थंडी याच्यापासून निवारा द्यायचा आहे. ते काय म्हणत नाही आम्हाला गाद्या टाका. तर अशा पद्धतीने करा जेणेकरून शेडवरती खर्च करू नका. नाही तर बरेचसे असे शेड आहेत, 5-10 लाख रुपये घालून शेड तयार केले, आज त्याच्यामध्ये 4-5 प्राणी आहेत, 2 प्राणी आहेत, काहीकडे प्राणी पण नाही आहेत. म्हणजे प्राणी घ्यायला पैसे राहत नाही. आणि शेडवरती गेलेला खर्च जो आहे मित्रांनो तो वेस्टेज जातो पहा. मग त्याची गरज आहे आपल्याला, तो केलं पाहिजे, पण कधी, ज्यावेळेस आपला सेटअप चांगला होईल त्यावेळेस. मला आज 6 वर्ष झालेत, मी आता शेडवरती एक 2-2.5 लाख रुपये घातलेत, जास्त नाही घातलेले, 5-10 लाख रुपये शेड नाही माझं, 2 ते 2.5 लाख रुपयाचं एकदम चांगलं 25 शेळ्याचं शेड आहे. त्यामुळं त्यामुळं शेडवरती जास्त खर्च करू नका. जो आपल्याकडं जे काय भांडवल उपलब्ध आहे त्याच्यातून तुम्ही शेळ्यावरती खर्च करा. कारण जरी तुम्हाला काही अडचण आली, एखादी शेळी विकली तरी तुमचं भांडवल तुमच्या जवळ असतं. लोखंडामध्ये गेलेला जो पैसा आहे हे शेडमध्ये, तर हा काय तुम्हाला परत भेटत नाही. त्यामुळे जर तुम्हाला अडीअडचणीला काही गरज पडली तर अडचण येऊ शकते. त्यामुळे शेळीपालनामध्ये सुरुवात करताना शेळ्यावरती खर्च करा. 90% रक्कम शेळ्यावरती गुंतवा, 10% रक्कम फक्त शेडला वापरा, शेडला जास्त रक्कम वापरू नका. अशा पद्धतीने जर मित्रांनो सुरुवात केली आणि एक जर 1000 दिवस त्याच्यामध्ये जर व्यवस्थित जर तुम्ही शेळ्यांचं संगोपन केलं, त्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष दिलं, वेळ दिली, तर कुठंही तुम्हाला ट्रेनिंगची गरज नाही. मी स्वतः कसलंही ट्रेनिंग घेतलेलं नाही मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग घेतलेलं नाही. मी आज स्वतः स्वतः माझं पूर्ण करू शकतो. पूर्ण शेळ्यांना मी मेडिसिन, पूर्ण शेळ्यांना इंजेक्शन, सलाईन पूर्ण लावू शकतो. म्हणजे मला त्याच्यासाठी गरज नाही. त्यामुळं स्वतः त्याच्यामध्ये उतरा, त्याच्यामध्ये स्वतः काम करा, लोनच्या वगैरे भानगडीत पडू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही ठीक आहे, तुम्ही 3-4 वर्षे शेळीपालनामध्ये काम केलं आहे, तुम्हाला वाटतं आहे आता हे वाढवायचं थोडं आणखीन, ह्याच्यामध्ये तुम्हाला भांडवल पाहिजे, तुमच्याकडे भांडवल कमी, त्यावेळेस तुम्ही भांडवल उपलब्ध करू शकता आणि त्यावेळेस तुम्ही ते व्यवस्थित फेडू पण शकता मित्रांनो. तर खूप उशिरा व्हिडिओ काढला आहे हा, दिवसभर वेळ नाही भेटला आपल्याला. आता संध्याकाळचे जवळपास 8 वाजलेले आहेत, पण रोजचा एक व्हिडिओ काढायचा, रोजचा एक व्हिडिओ यूट्यूबवरती टाकायचा हा आपण संकल्पच केलेला आहे. त्यामुळे इथून पुढं काही कामात असलो तर रोजचा एक व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला येणार म्हणजे येणार. अजून जर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याकडं पुस्तकी ज्ञान नाही आहे मित्रांनो. आपल्याकडं जे ज्ञान आहे ते अनुभवातून आलेलं, जे प्रॅक्टिकल आहे, ज्याच्या मला अडचण वाटली ती अडचण देखील मी सांगत असतो, ज्याच्यापासून फायदा झाला आहे ते फायदा देखील मी सांगत असतो. त्यामुळे मित्रांनो, अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपला रोजचा व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी येईल. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.